नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्टडी विथ गुरु या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना माहीत असेल, शासकीय महाविद्यालयाची जी भरती आहे गट डची, तर त्या भरतीच्या परीक्षेची वेटिंग लिस्टला खूप पडलेला आहे किंवा विलंब झालेला आहे. आणि मागेसुद्धा एक अफवा पसरलेली होती, मी सांगितलंसुद्धा होतं की फेक न्यूज आहे म्हणून एक्झाम डेट संदर्भात. तर त्या संदर्भात एक सविस्तर परिपत्रक त्यांनी प्रसारित केलेलं आहे. तर त्या परिपत्रकाची माहिती आणि एक्झाम डेट का पुढे जात आहे किंवा विलंब का होत आहे याचं कारण वगैरे आणि येणारी नवीन एक्झाम डेट काय असणार आहे, सर्व अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहून घ्या, सरळ सरळ मुद्द्याचं बोलतो. सत्तावीस तारखेचं हे परिपत्रक आहे, म्हणजे कालचं. आणि राहिला प्रश्न, त्यांनी सरळ सरळ सांगितलं की गट ड या संवर्गाच्या सरळ सेवेच्या परीक्षा दिनांकाबाबत ही सूचना त्यांनी प्रसारित केलेलं आहे. तर जे आहे ते तुमची एक्झाम का अवलंब किंवा विलंब झालेला आहे, तर लक्षात असू द्या, ही जी आहे ती जास्तीत जास्त उमेदवारांची संख्या जास्त आहे आणि परीक्षा केंद्र जे आहे ते उपलब्ध होत नाही आहेत. म्हणजे विद्यार्थी संख्या जास्त आहेत आणि परीक्षा केंद्रसुद्धा जास्तच लागतील, त्यामुळे तेवढे अवेलेबल होणं शक्य नाही आहे किंवा होत नाही आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी विलंब होत आहे असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. राहिला प्रश्न तुमची जी एकोणतीस तारखेला एक्झाम होणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे, म्हणजे यांनी काही प्रसारित केलेलं नव्हतं, बट फेक न्यूज आलेली होती, तर ती फेक आहे. तर लक्षात असू द्या, या दिवशी कोणतीही परीक्षा नाही आणि तुमची येणारी परीक्षा लवकरच तुम्हाला कळवण्यात येतील, लवकरच मिळून जाईल. तर लक्षात असू द्या, ज्यांनी ज्यांनी टेस्ट वगैरे बाय केले नसेल करून घ्या. जवळपास हजार प्रश्न आहेत, तांत्रिकसुद्धा आहे त्या ठिकाणी. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.